हॅलो, हाय फ्रेंड, नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. तर आज खूप स्पेशल दिवस आहे, तर तो काय आहे सर्वांनी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. आणि इथं बघू शकता, मी नाही उठते लगेच माझ्या मागं पिल्लू उठलेला आहे. आणि आज आता पिल्लूचे भरपूर असे लाड होणार आहे. तर ते का का बरं कशाबद्दल तुम्हाला मी नक्की सांगणार आहे. तर सर्वांनी video शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि व्हिडिओवर जर कोणी नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ते इथे बघू शकता आता लाड सुरू झालेला आहे. आज स्पेशल डे आहे, कारण की तुम्हाला थोडं थोडं कळतच असेल स्पेशल डे म्हणजे काय, कारण की आज माझ्या पिल्लाचा birthday आहे. तर आज मी त्याच्यासाठी काय काय करणार आहे काय काय नाही, तुम्ही सर्वांनी video शेवटपर्यंत बघत राहा. video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा किंवा आपल्या लेकराच्या आनंदासाठी एकही काय करू शकते तुम्ही नक्की मला सांगा. तिथे बघू शकता पिल्लूच्या ती दारला. तर म्हटलं आपलं कंटिन्यू तेच तेच चालू असतं, रोज लेट उठणं लेट उठणं. तर म्हटलं आज चला थोडं लवकर उठू. तर मी नाही उठत, लगेच माझ्या मागं पिल्लू उठलेला आहे. आता इथं परत पिल्लूचा थोडासा लाड वगैरे करते, कारण की एवढा वेळ पण. आणि आताच मी आता 3 महिन्यानंतर म्हणजे घरी थांबलेली आहे ना, तर एवढा दिवस त्याचे लाडच नव्हते, फक्त उठायचं, घरचं आवरायचं आणि कामावर जायचं. सारखं हे डोक्यात एकच ते होतं की सारखं म्हणजे उठायचं, आवरायचं आणि जायचं. तसं लाड करणं, त्याला जवळ घेणं, त्याला बोलणं असं म्हणजे जमलंच नाही 3 महिन्यामध्ये. आणि कारण कसं कधी कधी माणसाकडं तशी सिच्युएशन असते म्हणून माणसाला तसं म्हणजे हे करावं लागतं, हे की नाही वागावं लागतं. पण आज म्हटलं चला माझ्या पिल्लाचा एवढा मोठा आनंदाचा दिवस आहे, कशाला त्याला असं हे ठेवायचं. मग इथं बघू शकता असं उठलं उठल्याबरोबर त्याचे आणि माझे असे लाड चालू झाले होते. तर मी त्याला असं म्हणजे आपण कसं लाडामध्ये समजा लेकराला किंवा असं हे करतो, त्यालाही बरं वाटतं नाही इकडं आईचा वेळ मला भेटते, मलाही वाटतं मी माझ्या मुलाला वेळ दिलेला आहे. तर असं आमचं थोडंसं चालू होतं. तर तुम्ही पण तुमच्या मुलाचे लाड कशा पद्धतीनं करतात नक्की मला कमेंट करून सांगा. पण आता मी खूप दिवसातनं घरी थांबली होती आणि शक्यता वाटत नाही, तर मला वाटत नाही म्हणजे भरपूर दिवस झाले माझ्या पिल्लूचा असं मी अजून लाड केलेलाच नाही आहे, खूप दिवस झाले. पण असं कसं प्रत्येक लेकराची अपेक्षा असते ना, आईना विचारावं, आईना हे करावं, आईना आईसोबत थोडी मस्ती, बाळासोबत थोडी मस्ती प्रत्येक आईला मुलाला वाटतं. आणि कसं तेवढंच थोडं हॅपीली होतं, तेही खुश राहतात, आपणही खुश राहतो आणि मुलांना तेवढाच आनंद भेटतो. नाही तर काय उठसूट जेवण, उठसूट काम, उठसूट अभ्यास, उठसूट हे कर, उठसूट ते कर, नुसतं कामामध्येच माणसांचे दिवस जातात. तर म्हटलं आता चला जास्त झाला म्हटलं लाड, आता चहा पाणी वगैरे करू आणि बाकीचे पण पुढं काही कामं करायचे. तर इथं बघू शकता एका साईडला मी चहा ठेवलेला आहे, चहा उकळीपर्यंत ब्रशिंग वगैरे करून घेतलं.
ब्रश वगैरे केलं आणि त्याच्यानंतर म्हटलं चला पटापट चहा वगैरे घेऊ. मस्तपैकी बघू शकता छान असा मस्तपैकी गॅस आपला चहा उकळलेला आहे. तिथं थोडासा थंड झाला होता, परत त्याला थोडंसं गरम वगैरे केलं आणि कपमध्ये हे करून घेतलेलं आहे, बरोबर आहे. तर तुम्ही पण या आमच्यासोबत आमच्या घरचा साधा सिंपल असा चहा घ्यायला. तर इथं बघू शकता म्हणजे बाकीचे शूट वगैरे कसे काही जास्त काही मला जमत नाही, पण जसे मला जमतात तसे मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि वेळ एवढा होत होता ना की सारखं बेड वगैरे आवरलं, हे ते आवरलं, त्या तिच्यातच अर्धा एक तास गेला. नाही तर ते सर्व बेडवरचं तसं पडलं ना, परत त्याला हात काही लागत नाही काही नाही. म्हटलं तर चला आता इथं मस्तपैकी चहा वगैरे झालेला, त्या 2-3 अँगलनी शूट वगैरे केलेलं आहे थोडं थोडं कपमध्ये भरण्यासाठी, तर तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. आणि आजचा ब्लॉग खूप स्पेशल होणार आहे, तर सर्वांनी video शेवटपर्यंत बघत राहा. video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके. आणि आज मी संपूर्ण पिल्लूच्या बर्थडेची सुरुवात कशी केली आहे, कसा एंडिंग झाला, काय नव्हतं करायचं, आज काय झालेलं आहे तुम्हाला ते पण संपूर्ण व्हिडिओमध्ये कळून जाईल. पण आज मी त्याच्यासाठी स्पेशली छोटासा शूट केलेला आहे, तर तुम्ही सर्वांनी ना तो पण video नक्की बघा. त्याला यायला थोडा वेळ लागेल. आणि हा पण थोडा मी आता सकाळ सकाळची जी असते ना गडबड, तर ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ह्या वेळेसचा birthday त्याचा कसा झाला, काय झाला, सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यांनी video लाईक करा, जास्तीत जास्त हाईप करा. ओके. तर असे आमचे तोडत मोडत हलके फुलके video शूट करायचं काम चाललेलं असतं. आणि त्या सर्व अँगलने मी समजा माझ्या पद्धतीने हे करत असते, बरोबर आहे. काय करणार ना, जसं आपलं माइंड काम करतं तसं माणसाला चालावं लागतं. कधी कधी खूप छान छान असे हे येतात, कधी कधी खूप असं म्हणजे हेक्टिक होऊन जातं शूट करणं, बरोबर आहे. पण काय करू आता, हे सगळं आपल्याला काम करायचंच आहे या क्षेत्रामध्ये उतरलो म्हटल्यावर. आणि पाहिजे तसं मी या प्लॅटफॉर्मवर काम करत नाही आहे. जसं आपण बाहेर जॉब ॲट म्हणजे चालू केला तर तिथे कसं मन लावून काम करतो नाही, इकडे हा दिवस भरला पाहिजे, तो दिवस भरला पाहिजे. याच्यापेक्षा बाहेर खूप हार्डली काम असतं आणि यूट्यूबवरती पण हार्डलीच म्हणावं लागेल, कारण की एवढं video शूट करायचं, एडिट करायचं, पोस्ट करायचं, त्याला प्रॉपरली त्याचं सर्व प्रोसेस वगैरे पूर्ण करायच्या. तर आता इथं बघू शकता चहा वगैरे झाला, फ्रेश वगैरे झाली, इथं साडी वगैरे वेअर केली. आणि इथं मी पण माझं थोडंसं आवरते, मला पण थोडंसं म्हणजे इथं स्नॅपमध्ये मी शूट करत होते की कसं दिसतं, काय दिसतं, व्यवस्थित दिसते का नाही. आणि त्यात मी फिल्टर यूज केलेला आहे, तर फिल्टरमध्ये तुम्हाला माझी स्किन एकदम क्लीन दिसत असेल. आणि तुम्हाला कोणत्या बिना फिल्टरचे video छान दिसतील का फिल्टरवाले, नक्की मला कमेंट करून सांगा. आता दरवेळेस फिल्टर हे यूज करावं लागत जाईल मला, अशी गोष्ट आहे. तर तुम्हाला कोणते video आवडतील, सिम्पल कॅमेऱ्यातले का आपलं असं हे. तर इथं माझी पिल्लूच्या म्हणजे पिल्लूचं birthday celebration शूट करायचं आहे, त्याला सगळं सगळे गंध वगैरे लावायचं आहे, तर त्यासाठी त्याला तयार म्हणजे माझं शूटचं काम चाललेलं होतं. आणि हे शूट कसं करता काय करता मला काही माहिती नाही आहे, पण जसं पण मला जमेल ना मी तसं तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. ते इथं माझं आवरून झालेलं होतं सगळं मस्त.
तर आता तुम्ही ते बघू शकता, मी साधा सिंपल झटपट असा मेकअप केलेला आहे. तर आजचा माझा फायनल लुक तुम्हाला कसं वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि आजची ही साडी कशी दिसत आहे हे पण नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि पदर लावलेला चांगला वाटेल का असा सोडलेला पदर चांगला दिसेल नक्की मला कमेंट करून सांगा. तर कसं वाटला आजचा लुक? एकदम सिंपल, काहीच नाही जास्त केलं, एक पावडर लावली फक्त, थोडीशी लिपस्टिक, एक टिकली. तर आता इथे बघू शकता माझा फायनल लुक तयार झाला. त्याच्यानंतर मला डेकोरेशन करायचं आहे. तर आता इथं मी गणपतीच्या वेळेस काही माळा वगैरे आणलेल्या होत्या, एकदम नाजूक आहे, सिंपल आहे, जास्त काही हे नाही आहे. तर या माळा डबल टेप आणून त्या चिपकून घेतलेल्या आहे पडद्याच्या मागे. आणि आता इथे पाट वगैरे टाकून घेतलेला आहे, फुलं वगैरे काही नाही आहे. म्हटलं चला छोटीशी रांगोळी काढू. ते इथं बघू शकता मी एकदम झटपट अशी पटापट जे काय सुचलं ते करत आहे. आणि एक तर मला कामाची गडबड चालू होती आणि परत आज पिल्लूचा बर्थडेचं म्हणजे थोडंसं करायचं होतं, म्हटलं थोडे फोटो वगैरे video शूट करू, जास्त काही तर मोठं करणार नाही आहे. इथं सर्व तयारी झाली, आता पिल्लूला बोलवलेलं आहे. आणि इथं ना या माळासारख्या पडतच होत्या, पण आता म्हटलं काय करावा इथं माळांच्या नादामध्ये, कारण की एक लावली की दुसरी पडते, दुसरी लावली की तिसरी पडते. तर मग त्या माळांकडे मी थोडं इग्नोर केलं आणि म्हटलं पिल्लूला आवाज दिला, तो खेळायला गेला होता, तर तो तिकडनं आला. म्हटलं चला त्याला ऑप्शन वगैरे करून देते, जेणेकरून म्हणजे कसं तसं दिवस नको जायला. ते इथं अशा प्रकारे मी साधं सिंपल माझ्या पिल्लूचं मस्त डेकोरेशन वगैरे केलं आणि त्याला ओवाळून वगैरे घेतलं.
तर आता त्याला इथं 10 वर्ष पूर्ण झालेलं आहे, त्याला 11वं वर्ष सुरू झालेलं आहे. आणि मी माझ्या पद्धतीनं जेवढं माझ्या पद्धतीनं होईल त्या पद्धतीने मी त्याचा छोटा मोठा birthday करायचं काम करत असते. ते इथं ओवाळून घेतलं आणि birthday सेलमध्ये त्याला विश केलेलं आहे. तर तुम्हाला आजचं आपलं साधं सिंपल डेकोरेशन कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि एक छोटेसे फोटो पण मी कॅप्चर केले होते, तर म्हटलं ते पण तुमच्यासोबत शेअर करते. आणि माझं पिल्लू जी पण काही इच्छा ठेवत असेल ना त्याची इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.